ती माहिती ऐकून घेतली असती त्यांच्याकडे.
हा ना.
नमस्कार, मी Gokul Jadhav, core commando leader, Sai Horizonमध्ये या पदावरती काम करतो. आपण यांना, ह्या बाबांना आपण 10 दिवसापूर्वी आपण प्रोडक्ट दिलेलं होतं. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ का त्यांना प्रोडक्ट वापरायच्या अगोदर काय तकलीफ होती किंवा काय त्रास होता, तो त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. नमस्कार बाबा.
नमस्कार.
नाव सांगा आणि तुमचं.
बालाजी संभाजी कुयेड, पुणेगाव, जिल्हा नांदेड, तालुका नांदेड. मला महाराजांना गादी दिलेली आहे. मला त्रास लई होता. म्हणजे गुडघे उठू देत गेलं नाही, चलू देत गेलं नाही. मला 8 दिवसामध्ये फरक पडला. मी चलायला लागलो, मला दम येत गेला, दमसुद्धा गेला. मानपाट दुखत गेली, मानपाट दुखायची बंद झाली. एवढा फरक पडला. मी शेताकडे चाललो, बिन काठीचा जातो. मला काठीशिवाय जमत गेलं नाही.
किती दिवसामध्ये फरक पडला ते सांगा.
वय 85 वय आहे माझी. 8 दिवसामध्ये मला फरक पडला या गादीचा. गादीमध्ये पाणी ठेवून 4 लिटर पाणी रोज पितो. हे मुआदम गेला.
तुम्ही इतरांना काय सांगताल? आता कंपनीचं प्रोडक्ट कसं आहे, किती कमी खर्चामध्ये आपल्याला प्रोडक्ट मिळतं आहे, ते तर सांगताल.
4,500ला गादी आहे म्हणून मी हिचा प्रचार करणार आणि विकणार, पटवून सांगणार. माझं जे झालंय दुरुस्त ते दुसऱ्याला सांगणार. हे काम करणार.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
त्याच्याने काय होतं, भविष्यात आपल्याला पॅरालिसिस किंवा हार्ट अटॅक.